नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian Agriculture Tour या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, SRTचा हा आपला साधारण 6वा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या कापसाची लाईव्ह पोझिशन तुम्हाला मी दाखवत आहे. इथं पाहू शकतात, अतिशय चांगला माल लागलेला आहे. बेडवर लागल्यामुळे आमची पातेगळी त्या प्रमाणात कमी झालेली आहे आणि बोंडाची साईज चांगली वाढलेली आहे. बेड कायम वापसा स्थितीमध्ये राहिल्यामुळे आपला कापूस चांगला आहे. इथं पाहू शकतात, पानंसुद्धा कुठे पिवळी पडलेली नाही आहेत. मित्रांनो, आपल्या कापसाला आता 3 महिने कंप्लीट झालेले आहेत. 31 मेची लागवड होती. आज आपला तारीख जी आहे ती 28 ऑगस्ट आहे. साधारण 3 महिने आपल्या कापसाला झालेले आहेत आणि तुम्ही कापसाची लाईव्ह स्थिती पाहू शकता. इथं बघू शकतात, बेडही आपला एकदम चांगल्या स्थितीमध्ये आहे. मोठा पाऊसही पडला काही प्रमाणात, जास्त वेळ पाऊस थोडा झिमझिमच जास्त पडला, त्याच्यामुळे बेडवरची एवढी माती काही खाली वाहिलेली नाही आहे. पण आम्ही आता पुढचं पीक लावू त्यावेळेस बेड रिपेअर करून घेणार आहेत बैलजोडीच्या सहाय्याने. पाहू शकता मित्रांनो, माल पण चांगला लागलेला आहे, फुलफुगडी पण चांगली आहे. बेड कायम वापसा स्थितीमध्ये असल्यामुळे आपल्याला यावेळेस कापूस खूप चांगला दिसतोय. इथं तुम्ही जमीन पाहू शकता आमची, ही चुनखडीयुक्त जमीन आहे मित्रांनो. चुनखडीयुक्त जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता मोठ्या प्रमाणात राहते, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम, फेरस, तरीसुद्धा आपल्याला या जमिनीमध्ये याच्या आधी आम्हाला एवढा चांगला कापूस झाला नव्हता आणि यावेळेस वातावरण प्रतिकूल होतं. जवळपास सुरुवातीचे 1.5-2 महिने पूर्ण ढगाळ वातावरण असल्यामुळे सुरुवातीला कापसाची वाढ खुंटलेली होती, पण आता कापूस व्यवस्थित झालेला आहे आणि बेडवर लागवड केल्याचा आम्हाला तो फायदा दिसून आला. इतर शेतकरी बांधवांनी तो बदल बघितला आणि शेजारी शेतकरी पण आता म्हणतायत की आता याच्यापुढे आम्ही पण बेडवर कापूस लागवड करणार. तर मित्रांनो, पूर्ण प्लॉटची तुम्ही कंडिशन पाहू शकता. खूप चांगलं समाधान मिळालं, तणनाशकांनी आमचं खूप कंट्रोल झालं. हे पहिलं वर्ष होतं आणि आता गेल्या 2-3 महिन्यापूर्वी पाऊस एवढा सतत संततधार चालू असल्यामुळे तणावर नियंत्रण करणं जरा जडच गेलं. थोडंफार आम्हाला मजूरही लावावं लागलं, कारण की समजा 2 झाडांच्या मध्ये जर बारीक तण असेल किंवा ते अवघड असतं ते तणनाशक मारणं, झाडावर पडू नये म्हणून त्यासाठी, त्याच्यामुळे आपल्याला अशा वेळेस आपल्याला मजूर लावूनच आपल्याला तण काढावं लागतं. तर असं नाही की आम्हाला मजूर लावावा लागला नाही, थोडंफार मजूरही लावावं लागलं, पण जास्तीत जास्त आम्ही तणनाशकांनी कव्हर केलं. आता तुम्ही पाहू शकता, साधारण 2 ते 3 वेळेस तणनाशकाच्या फवारण्या झालेल्या आहेत, तरीसुद्धा या असा अनियमित पावसामुळे इथं तण उगवलेलं आहे.
याच्या परत आम्ही याच्यानंतर अजून एकदा फवारणी घेणार आहोत. तर ह्यावेळेस निसर्ग आपल्याला व्यवस्थित साथ दिली नसल्यामुळे तणांचा प्रादुर्भाव यावेळेस परत मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. ह्यावेळेस जेवढे बी शेतकऱ्यांनी SRTवर कापूस लागवड केली आहे आणि असा पाऊस पडल्यामुळे सर्वांना तणांचा बंदोबस्त करणं जरा कठीणच गेलेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, अतिशय चांगला कापूस आहे. खूप समाधान झालं यावेळेस. अजून कापूस जर लवकर लागवड केला असता, कारण की आम्ही 15 मे ते 20 मेच्या दरम्यान आम्ही दरवर्षी कापूस लागवड करत असतो, पण यावेळेस बरेच कामं लांबले, बेड उशिरा तयार झाले आणि 31 मेला आमची लागवड झाली. त्याच्यामुळे पहिल्यांदाच आतापर्यंत आम्ही एवढी लेट कापूस कधीच लावला नव्हता. जर योग्य वेळेत लावला गेला असता तर अजून आम्हाला चांगला फरक दिसला असता. या कापसाला आम्ही फक्त एकच बेसल डोस दिलेला आहे, 3-19, त्याच्यामध्ये एक बॅग पोटॅश एकरी, त्याच्यानंतर अमोनियम सल्फेट दिलेलं आहे 25 किलो ठिबक सिंचनाद्वारे आणि पोटॅश 15 किलोच्या आसपास दिलेलं आहे आपण. ते पण आपण फॉस्फेरिक ॲसिडमध्ये मिक्स करून ड्रिपच्या साहाय्याने आपण या कापसाला दिलेलं आहे. साधारण 10 ते 15 किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि ड्रिपद्वारे 2.5 ते 3 किलो प्रति एकरी मायक्रोन्यूट्रिएंट असं आपण दिलेलं आहे. आणि बाकीचे जे ग्रेड आहेत, जसं की आता 3-19 असेल, 12-61-0 असेल, त्याच्यापैकी आपण बाकीचे जे स्प्रेद्वारे आपण हे बागे इथं कापूसवर फवारणी केलेली आहे. फवारणीमध्ये आम्ही एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, त्याच्यामध्ये 3-19 पीक आपलं ज्या अवस्थेमध्ये आहे त्यानुसार आपण ते वॉटर सोल्युबलच्या ग्रेड घेतलेला आहेत. वॉटर सोल्युबल मायक्रोन्यूट्रिएंट आणि जेव्हा फुलं लागवायला सुरुवात होते त्यावेळेस बोरॉन आपण जाणीवपूर्वक त्याच्यामध्ये देतो फवारणीमध्ये. असे 3 ते 4 घटक मिक्स करून आपण त्याची फवारणी करतो. इतका चांगला रिझल्ट आहे मित्रांनो, यावेळेस खूप खुश आहेत आम्ही. वातावरणाने जरी पुरेशी साथ दिलेली नसली तरीसुद्धा आमचा कापूस चांगला झालेला आहे. त्यामुळे सुरुवातीला आम्हाला वाटलं होतं की ह्यावर्षी खूपच उत्पादन घटून जाईल, पण तरी पण आमचा कापूस बेडवर लागवड केल्यामुळे आम्हाला इतर शेतकरी बांधवांपेक्षा आम्हाला नक्कीच चांगला फरक दिसून आला. आणि हा बदल इतर शेतकरी बांधवही बघत आहेत की बेडवर लावल्याचे खरंच किती फायदे आहेत. पूर्ण प्लॉट तुम्ही बघू शकता मित्रांनो. तुमच्या मनात काही शंका राहू नये SRT बद्दल, त्यासाठी आपण जास्तीत जास्त हा लाईव्ह पुराव्यासकट आपण दाखवायचा प्रयत्न करतोय. कुठेही पाहू शकता तुम्ही, असं नाही की आपण एकाच जागेवर दाखवतोय की माल याच ठिकाणी आहे बुवा असं म्हणून, हे प्रत्यक्ष पाहू शकता. पार शेंड्यापर्यंत पाती व्यवस्थित लागलेली आहेत, पातीगळ फार कमी झालेली आहे.
मित्रांनो, SRTचा पूर्ण खेळ हा फवारण्यांवर आहे. फवारण्या वेळोवेळी झाल्या पाहिजे. कधी कधी असं होतं की निसर्ग आपल्याला अनुकूल नसतो, तशा वेळेस फवारणी घेणं शक्य होत नाही. पण शक्य होईल तेवढं फवारण्या वेळोवेळी घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपलं नुकसान टळू शकतं. पाहू शकता मित्रांनो, चुनखडीसारख्या जमिनीमध्ये एवढा चांगला दर्जेदार कापूस आपल्याला चांगला प्लॉट दिसतोय, पाहू शकता. खूप समाधानी आहोत मित्रांनो आम्ही SRTमुळे. पुढचा पीक आम्ही हरभरा लागवड करणार आहोत, तर त्यावेळेसही तुम्हाला लाईव्ह पुराव्यासकट सर्व आपण दाखवायचा आणि माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. ते व्हिडिओ मी बनवणारच आहे. आणि माझा प्रामाणिक प्रयत्न आहे की शेतकरी बांधवांनी SRTकडे वळायला पाहिजे, जेणेकरून त्यांचा मशागतीचा खर्च कमी होईल आणि मजुरांवरचं अवलंबित्व कमी होईल. कारण की इथं बरीचशी कामं फवारण्यांवर कव्हर होऊन जातात. सुरुवातीचं पहिलं वर्ष असल्यामुळे तणांचा बराच त्रास झाला आम्हाला, पण येणाऱ्या काळात आम्ही फवारण्या वेळोवेळी घेऊ तर आमचा तणनाशक पण आता कमी लागेल आणि तणांचा प्रादुर्भाव कमी राहील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.